डॉक्टर राजू वाघमारेंना मला प्रश्न विचारायचा आहे. डॉक्टर राजू वाघमारे, सत्तेमध्ये तुम्ही देखील आहात, सत्तेमध्ये असताना देखील आरक्षण आणि आरक्षण कुणी टिकवलं नाही हे सांगण्याची वेळ आज राज्याच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना का आली? इतके दिवस ते शांत होते, मात्र आज ज्यावेळेला आंदोलक मुंबईमध्ये दाखल झाले त्यावेळेला पत्रकार परिषद घेत त्यांनी पुन्हा एकदा टीका केलेली आहे तत्कालीन सरकारवर. डॉक्टर
विशालजी, एक गोष्ट लक्षात घ्या, आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी ज्यांच्यावर टीका केली त्यांना नैतिक अधिकार काय आहे बोलायचा? आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी जे बोललं ते करून दाखवलं. 10% आरक्षण जे होतं ते आरक्षण त्यांच्या काळात मिळालं. शिंदे कमिटीचं गठन करण्यात आलं, कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलं. शिंदे समिती आजही काम करते आहे. सारथीच्या माध्यमातून विविध योजना, विविध गोष्टी मराठा समाजाला द्यायला त्यांनी
डॉक्टर गायकवाड आहेत, पण आपणच दिला.
प्रयत्न केले. त्याच्यानंतर अण्णासाहेब आर्थिक महामंडळामध्ये त्यांच्या विकासाच्या गोष्टीसाठी कर्जाची मर्यादा 10 लाख होती, ती 15 लाख केली. म्हणजे जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे शिंदे साहेबांनी महायुतीचं सरकार असताना आम्ही सगळ्यांनी त्या त्या पद्धतीचे प्रयत्न केले. आज जे उद्धव ठाकरे साहेब बोलताय त्या उद्धव ठाकरे साहेबांनी एक एक मराठा लाख मराठा हे जे मोर्चे होते त्या मोर्चाची टिंगल टवाळी कशी केली, तर या उबाठाने दोघांचा एकमेकाला चुंबन घेण्याचं कार्टून छापलं आणि हा मुद्दा मोर्चा म्हणून मराठा समाजाची आणि मराठा समाजातल्या आमच्या आया बहिणींची टिंगल टवाळी करणारे हे उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष. आणि आज ते आम्हाला नैतिकतेच्या गोष्टी शिकवतायत की मराठा समाजाला काय करायला पाहिजे. यांना शेवटी माफी मागावी लागली. मराठा समाज हे विसरलेला नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जर राजकीय पोळी भाजण्यासाठी तुम्ही लगेच बोलायला पुढे येत असाल, पण तुमच्याकडून काही करता येत नाही. जे आरक्षण 2000 याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या काळात जे आरक्षण होतं, जे आरक्षण इथे तुम्हाला टिकवायला पाहिजे होतं, जे हायकोर्टात टिकवलं, ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये याच महाविकास आघाडीला, याच उद्धव ठाकरेंना, याच काँग्रेसला आणि एनसीपीला ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकवता आलं नाही, कारण यांचा फोकस नव्हता की यांना टिकवायचं नव्हतं ते आरक्षण.
बरं, उत्तर घेऊया.